मी शुभदा गद्रे. या लेखाचं नाव आहे बदली. कुडाळला अचानक आमची बदली झाली आणि मन धास्तावले. तिथला निसर्ग मोहक वाटत होता, पण मुलांच्या शाळा, जागेचा प्रश्न भेडसावत होता. लोकांच्या बोलण्यात, भाषेत थोडा बदल, फरक जाणवत होता. जागा मिळत नव्हती. कोणाच्या तरी अंधाऱ्या घरात राहणे पटत नव्हते. शेवटी एकदा छोटीच पण नव्या चाळीमध्ये जागा मिळाली. सुदैवाने काही शेजारी मुंबईहून बदलून आलेले होते. गॅस नव्हता, त्यामुळे मी त्रासून गेले होते. मात्र तिथले मालक, त्यांच्या घरातली सर्व माणसे चांगली होती. त्यांच्या घरचे उत्कृष्ट दूध आम्हाला मिळायला लागले. सर्व माहिती म्हणजे सर्व माहिती म्हणजे बाजाराचा वार कोणता, पुस्तके कोणत्या दुकानातून घ्यायची, शाळा कुठल्या बाजूला आहे, थिएटर कुठे आहे, ही सर्व माहिती न विचारता मिळू लागली. आजूबाजूचा रम्य प्रदेश फिरायला गेल्यावर आनंद देऊ लागला. घरापाठीमागेच खूप केळीची झाडे होती. शेजारी शेत होते. समोरही एक रस्ता कुडाळेश्वर मंदिराकडे जाणारा व त्या रस्त्याच्या आजूबाजूलाही झाडेच झाडे होती. एकूण परिसर खूप, खरोखरच खूप सुंदर होता. मुले केव्हाच तिथल्या मुलांमध्ये रमली. मलाही गावाच्या वातावरणात कशी माया भरलेली असते ह्याचा प्रत्यय आला. रोज सर्वांच्या शेजाऱ्यांच्या गप्पा होत. कुठेतरी फिरायला जायचे बेत आखले जात. होता होता वर्ष संपले आणि पुन्हा अचानक रत्नागिरीला बदली झाल्याची ऑर्डर आली. बापरे, हा सुंदर हिरवा परिसर सोडायचा? आता आता तर ह्या गावाशी सूर जुळायला लागला होता. एका वर्षात माया लावणाऱ्या माणसांना सोडून नव्या शहरात जायचे? पुन्हा मनाने धास्ती घेतली. कसे होणार आपले? परंतु ठरलेल्या दिवशी ट्रकमध्ये सामान भरले गेले. पावसाळ्याचे दिवस होते. आधीच पोपटी, हिरवा पोपटी असणारा तो प्रदेश पाऊस पिऊन आणखी तजेलदार झाला होता. श्रावण फुलला होता. गणपती थोड्याच दिवसात येणार होते. भंगसाळ नदी दुथडी भरून वाहत होती. तिचा आम्ही डोळे भरून निरोप घेतला. कुडाळचा परिसर पुन्हा एकदा पाहून घेतला. डोळ्यांतून अश्रूंच्या सरी ओघळत होत्या आणि आम्ही रत्नागिरीकडे निघालो.
इथे राहून एक वर्ष तरी झाले होते, परंतु एक महिना राहिले तरी ते गाव सोडताना मला पूर्वी वाईट वाटत असे. पूर्वी कधी कधी आम्ही हिंगण्याच्या वसतिगृहात जागा घेऊन राहत असू. महिनाभर राहिल्यावर एस टी जेव्हा आम्ही परत यायला निघाल्यावर वळण घेत असे तेव्हा माझ्या मनात कालवा कालव होई. इथे फारशी घरे बंगले नव्हते. छोट्या छोट्या टेकड्यांवर संध्याकाळी फिरायला जात होतो. टेकडीच्या पायथ्याशी फक्त एक उसाच्या रसाचे गुऱ्हाळ होते. मला फक्त माणसांचीच आठवण येते असे नाही, काही रस्ते, काही इमारती, काही झाडे मला आठवत राहतात. तर काय सांगत होते, आता आमची रत्नागिरीला बदली झाली. सामान लावण्याचे भयंकर दिव्य करायचे होते. सर्व सामानांतून नेमके आपल्याला हवे असलेले सामान शोधताना मला चक्रव्यूहात सापडलेल्या अभिमन्यूची आठवण येत होती. हळूहळू आम्ही विचारल्यावर इथली माहिती कळली. <clears throat> वरती राहणाऱ्या मालकीणबाई ही सुशिक्षित आहेत. त्याही चौकशी करून गेल्या. हळूहळू मी रत्नागिरीत रुळायला लागले. मुलांच्या चा मुलांना चांगल्या शाळेत प्रवेश मिळाला. ह्यांचंही ऑफिस जवळच आहे. मालकीणबाईंकडे काव्यशास्त्र विनोदात वेळ चांगला जात असे. जवळच उत्कृष्ट लायब्ररी आहे. असे सर्व जमून आलेले असताना पुन्हा यांनी सांगितले, पुन्हा बदली होण्याची शक्यता आहे. या खेपेला ही बातमी ऐकल्यावर मला वाईट जरूर वाटले, परंतु अगदी बॉम्बगोळे अंगावर पडताहेत असे काही वाटले नाही. पहिल्या बदलीच्या वेळी जशी धडकी भरली होती तशी काही भरली नाही. मी ती गोष्ट शांतपणे सहन केली. अनुभवाने एखाद्या परिसराबद्दल फार आसक्ती ठेवायची नाही हे मी शिकले होते. दुसरे असे की जिथे बदली होईल त्या मातीवर आपण प्रेम केले तर ती मातीही आपल्यावर प्रेम करते. जाऊ तिथल्या माणसांना आपले मानले, त्या गावाची सुखदुःखे आपली मानली तर ते गाव, ती माणसेही आपल्याला आपली मानू लागतात. हे आता अनुभवाने मला पटलेले आहे. शेवटी काय, सबभूमी है गोपाल की. धन्यवाद. हा लेख माझ्या चांदणे मनातले या पुस्तकात मी लिहिलेला आहे, तो वाचून दाखविला. महाराष्ट्र टाइम्स मुंबईमध्ये प्रसिद्ध झालेला आहे.